आजचा हा व्हिडिओ ना भाऊबीजचा व्हिडिओ आहे आणि खूप उशिरा अपलोड केला आहे. माझ्यासोबत आहे ना अशक्य हे शक्य करतील स्वामी माझे, ते कशा प्रकारे आणि काय अशक्य गोष्ट ती शक्य केली स्वामींनी ती या व्हिडिओमध्ये आहे. आणि पुढे मी बहिणीकडे भाऊबीज घेऊन जातो आणि भाऊबीज का साजरी करतात हे या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना भाऊबीज आहे, संध्याकाळ झाले. मी ना तुम्हाला पहिलं रांगोळी दाखवतो आमच्या घरचे आईने काढले. संध्याकाळचं मस्त दिव्याचं प्रकाशन आहे ना, रांगोळी मस्त दिसत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाऊबीजबद्दल, भाऊबीज का साजरा करतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज आता ना मी आलो श्री स्वामी समर्थ आमच्या दिवा गावाच्या स्वामी केंद्राच्या मठात आलो. तर भाऊबीज आहे ना, मी बोललो मठात आज ना गुरुवार आहे, ते बोलो चला मंदिरात पण जाऊ, मठात जाऊन येऊया. मी ना दर गुरुवारी मठात येतो आणि दर गुरुवारी मठात आल्यामुळे माझ्यासोबत ना एक चांगली गोष्ट झाली. मी ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो पुढे. अशक्य हे शक्य करते श्री स्वामी समर्थ. कमेंट करा श्री स्वामी समर्थ. मठात आल्यावर तुम्हाला श्री स्वामी समर्थाचा जप किंवा सेवा काही तरी करायची असेल ना, तर प्रसाद वाटायला बसायचा. कारण की ही अशी सेवा आहे ना जिथे प्रत्येकजण येऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ बोलतो आणि मग आपण पण त्यांना श्री स्वामी समर्थ बोलतो. मग आपली दोन्ही सेवा होते, एक स्वामी समर्थाचा जापसुद्धा आणि आपला प्रसादाचा सेवासुद्धा. आज भाऊबीज असून ना सकाळपासून मला एकही बहिणीचा फोन नाही किंवा मेसेज नाही की बोलवलंसुद्धा नाही. चला त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो पुढं. आता आपण कथा सांगण्यापूर्वी ना त्यांना मी सोबत आहे ना माझ्या भावाच्या मुलीला घेऊन आलो होतो मठात. त्याला बोललो <laughs> माझी व्हिडिओ काढते का? ऐसा मोबाईल पकडते का? पकड, अरे पकड ना, अरे पकड, हातात पकड, पकड पकड, तो पण हात लाव. मी दिसतंय ना? हात करायचं. मी दिसते का? दिसते का? नाही दिसत.
अरे असं पकडून राहायचं. हा जाऊ दे, त्याने काही मोबाईल नाही पकडला. तुम्हाला ना आता त्या रक्षाबंधन आणि भाऊबीज दोन्ही सण म्हणजे भावाच्या आयुष्यातील दोन सुंदर गोष्टी. एक दिवस असतो राखीचा, जेव्हा बहीण म्हणते भाऊ माझ्या भावाचं रक्षण देव करो, आणि दुसरा दिवस भाऊबीजचा, जेव्हा भाऊ बहिणीकडे जेवायला जातो आणि म्हणतो तू आहेस ना म्हणून मी आहे. रक्षाबंधन कधी असते? राखी पौर्णिमेला, म्हणजे श्रावण महिन्यात. त्याचं असं सांगतो त्याची कथा, जेव्हा देव दानवांचं युद्ध चालू होतं, इंद्रदेव हारायला लागले आणि त्यांची पत्नी इंद्राणी शची ती घाबरली. तिने एका रेशमी दोऱ्याने इंद्रदेवाच्या हातावर राखी बांधली आणि प्रार्थना केली, हा दोरा फक्त धागा नाही, हा तुझा कवच आहे. त्या दिवसापासून राखी म्हणजे संरक्षणाचे वचन बनले. आपल्या आयुष्यात पण असंच असतं ना, बहीण फक्त राखी बांधत नाही, ती आपल्याला विश्वास देते, तू कुठेही जा मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा कधी वाटतं याच धाग्यात इतकी ताकद आहे का? पण आहे रे भाऊ, कारण ती बहिणीच्या मनातून आलेली भावना असते. आता येऊया आपल्या दुसऱ्या कथेकडे, सणाकडे, भाऊबीज. दिवाळीचा शेवटचा दिवस. जुन्या जमान्यात यमराज यम आणि यमुना हे दोघे बहीण भाऊ होते. यम होता मृत्यूचा देव, एकदम बिझी माणूस. यमुना त्याला खूप मिस करायची, पण यमाला तिच्या घरी जायला वेळच मिळायचा नाही. पण यमुनेची इच्छा होती की यमाने एकदा तरी तिच्या घरी जेवायला यावं. एकदा काय झाले, यमराजाने फायनली यमुनेच्या घरी जायचं ठरवलं. यमुनेला इतका आनंद झाला की तिने यमराजासाठी एकदम भारी जेवण बनवलं, ओवाळलं आणि त्याचं खूप आदराने स्वागत केलं. यमराज एकदम खुश झाला. त्याने यमुनेला विचारलं, माग तुला काय पाहिजे? तेव्हा यमुनेने काय मागितलं माहिती आहे? मी तुम्हाला ज्या दिवशी ओवाळेन त्या दिवशी कोणताही भाऊ अकाली मरणार नाही आणि जो भाऊ आजच्या दिवशी बहिणीच्या घरी जाऊन ओवाळून घेईल त्याला यमलोकात जाण्याची भीती असणार नाही, म्हणजे भाऊ दीर्घायुष्य होईल. लगेच यमराज ओके ओके केला. तेव्हापासून भाऊबीज साजरी होते. म्हणजे भाऊबीज म्हणजे बहिणीने भावाला दिलेले दीर्घायुष्याचं वरदान आणि भावाला आलेल्या यमराजाचं संरक्षण. चला तर मग आता ना या दोन्ही कथांना एकत्र जोडतो. रक्षाबंधन काय आहे? ते आहे भावाने बहिणीला दिलेले वचन की मी तुला प्रोटेक्ट करीन, आणि हा सण भावाची जबाबदारी दाखवतो. आणि भाऊबीज काय आहे? ते आहे बहिणीने भावाला दिलेले वरदान की तू दीर्घायुष्य हो. हा सण बहिणीचं प्रेम आणि काळजी दाखवतो. म्हणजेच आपल्या भारतीय संस्कृतीने बहीण भावाचं नातं एकदम जोडले. बहीण देते आयुष्य आणि भाऊ देते सुरक्षा. कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता ना मी तुम्हाला सांगतोय माझ्यासोबत स्वामीच्या मठात दर गुरुवारी आल्यानंतरचा अनुभव. मला नाही भाऊबीजला आता खरंच जाता नाही आलं कारण बहिणीकडे, कारण की पैसेच नव्हते. मी ना फोटोग्राफर असल्यामुळे मी दिवाळीच्या आधीच 2-3 जणांना पैसे मागितले होते. म्हणजे मी काम केलेलं त्यांना पैसे मागितले होते की पैसे द्या मला, दिवाळी आहे, दिवाळीच्या आधी द्या. पण कोणाचा काही रिप्लाय नाही, काही नाही दिवाळीपर्यंत. आणि एक आहे ना माझ्याकडून नंबर एकाची ऑर्डर केली होती, त्याचा नंबर ना गेला होता, डिलीट झाला होता आणि त्याच्याकडे बी पैसे होतं. तर आता काय करायचं, त्याचा नंबर बी नाही, त्याला फोन तरी कसा करायचा, त्याला भेटायचं कसं. मला त्याचं घर, त्याचं फंक्शन होतं हॉलमध्ये, तर त्याचं मला घर बी नाही माहिती. तर करायचं काय, करायचं काय. तर बरं बरं फेसबुक व्हॉट्सअपला टाकून का फोटो, याचा नंबर कोणच्या झाला आहे, पण ते नको वाटलं, जे आला कला उगाच ना. तर मग काय झालं, असंच एक एक करता करता ना मागच्या गुरुवारी म्हणजे अशक्यच व्यक्ती, म्हणजे ती आपल्या म्हणजे हिंदू धर्मात किंवा कसं धर्मात नाही बोलताय ना, आपल्या हिंदूमध्ये येतात का नाही ते नाही मला माहिती. जेव्हा त्यांचं फंक्शन केलं तर ते मला नव्हतं वाटत की ते आपल्या मंदिरात किंवा अशा ठिकाणी जात असतील. पण माझं इतकं भारी ना की स्वामींनी त्याला माझ्यापर्यंत पोहोचवलं. म्हणजे तो व्यक्ती ज्याच्यासाठी मी धडपडतोय की याचा नंबर गेला काय गेला का माहिती नाही, तो इथं मठात आला आणि मला भेटला. मग मी बोललो त्याला, अरे पेमेंट बाकी आहे, कधी करताय? तर तो बोला हा ठीक आहे, 2-3 दिवसात करतोय. आणि मग त्याचा मी नंबर बी घेतला. मग म्हणजे हीच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मला त्याच्याकडे जायचं होतं, पण स्वामींनी त्याला माझ्याकडे आणलं. म्हणून एकदा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ बोल, श्री स्वामी समर्थ बोल. हा
श्री स्वामी समर्थ.
घराला बी जागा आहे ना, जितला बी जागा आहे.
कंच पण जागा बोल, तेवढा जागा देते बरं.
माझंच घराला घालताय. दिनेश
आपण किती बी खपवायचं बघतो, किती पण येतं.
दिनेश मडवी बघ कसा जाणार
हा इथून दिसतंय.
काय.
हा चमच मस्त आहे हा प्रसादाला जेवायला. हा कणकाचा याला कसा ठेवतो? हा
काय
हे जे चमच कुठं ठेवू बरं?
तिथं ठेव बाजूला.
सकाळ मिळलं पाहिजे.
विशाखाला किती
ह्याचं काय करायचं तुला?
काला गुल आहे तो.
काळा गुळ आहे ते काय करायचं नाही. आता एवढं खपवा.